नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अण्णासाहेब शिवाजी लवांडे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
बरं, तर आता आपण तुमच्या आंब्याच्या बागेमध्ये आलेलो आहे. तर इथं आपले सगळे किती आंब्याचे झाड आहे?
280 झाड.
280 झाड आहेत.
हो.
बरं, किती वर्ष झाड आहे ती?
13 वर्षाचे.
13 वर्षाची. बरं, आता याचा माल तुटून गेला, किती माल गेला आतापर्यंत?
आत्तापर्यंत 3 टन गेलाय मग. 3 टन.
3 टन गेलाय माल. बरं, आणि आणखी किती माल बाकी आहे झाडावर?
आता 10 टनापेक्षा जास्तच आहे.
10 टनापेक्षा जास्त आहे.
10 टन.
म्हणजे फक्त एक तोडा झालाय.
हा, एक तोडा झालाय.
बरं, आणि एकंदरीत जर बघायचं झालं तर टोटल माल आणखीन 10 टन निघाला ना, आणि हा 3 सगळा 13 ते 15 टनापर्यंत उत्पन्न निघेल तुम्हाला.
13 टन. 13 ते 15 टन.
बरं, सध्या कसा रेट चालू आहे?
सध्या जागेवर 120 रुपयाने विकतो आम्ही पिकवत पिकवत.
जागेवर? बरं, म्हणजे दर पण चांगला आहे. तर याला तुम्ही SCT वैदिक वापरलेलं आहे,
हो, दर पण चांगला आहे. हो, सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
वापरलेली सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी.
पूर्ण पूर्ण.
बरं, आता ते वापरल्याच्या नंतर तुम्ही अनुभव सांगत होता की झाडाची कॅनोपीबद्दल बोलत होता तुम्ही, तर काय अनुभव आहे तुमचा?
हो. 13 वर्षात एवढी कॅनॉपी व्यवस्थित नव्हती, वाटली नाही आणि
वाटले नाही. तुम्ही याच्या अगोदर करत होते, परंतु ह्या वर्षी जेवढे हिरवेगार झाड आहेत तेवढे याच्या अगोदर तुम्हाला बघायला भेटले नाही,
पाहायला नाही भेटले. 13 वर्षात नाही भेटले.
पाहिलेच नाही. म्हणजे एवढे हिरवेगार झाड नव्हते.
नाही नाही, नव्हते.
काय परिस्थिती असायची मागे?
एवढे असं म्हणजे पानांची संख्या कमी राहायची
बरं, आणखी
आणि फळांची संख्या पण कमी राहायची.
फळाची संख्या कमी राहायची, पानाची संख्या कमी राहायची आणि ते पण पिवळे पाने यायचे.
पिवळे पानं यायचे.
परंतु आज जर पाहिले सर, पूर्ण त्यांची पूर्ण जी बाग आहे हिरवीगार झालेली.
पूर्ण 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 हिरवे. हार्वेस्टिंगला आहे तरी पण म्हणजे
म्हणजे एक तर कसं आहे, आता आंब्याचं ह्याच्यामध्ये जर पाहायला गेलं, आता या आंब्याची साईज होणार आहे म्हणजे हे काय करतो, पूर्ण अन्न रोज खोडातून वढतो, या पानातून वढतो, आणि त्यामुळे काय होतं, खोड आणि पान हे दोन्ही निकामी होतं साईज होताना कोणत्याही पिकाच्या बाबतीमध्ये.
साईज होता नाही, बरोबर.
परंतु इथं तसं काय बघायला भेटत नाही सर. पानं जर पाहिले आणि फळ पण बघायचं एकदम क्वालिटी.
हम्म, हम्म.
आता हे लहान माल आहे यांचा, एक तुटून गेला आता मागं त्या आंबा बघतोय सर, हे बघा.
हम्म, हम्म. हा, मोठे मोठे फळं आपण काढलेले आहेत असे, याच्यापेक्षा मोठे काढलेले.
हा, त्याच्यापेक्षा मोठे फळ आपण ऑलरेडी काढले.
250-300, 250-300 ग्रॅमचे आपण काढलेले फळ ते.
आता हे फक्त 250-300 ग्राम पर्यंत फळं काढले आणि तरी पण आणखीन माल शिल्लक आहे.
हो, माल शिल्लक आहे.
बर, परंतु गेल्या वर्षीच्या आणि ह्या वर्षीचा तुमचा काय अनुभव आहे एकंदरीत?
गेल्या वर्षापेक्षा माल डबल टिबल म्हणजे वाढ झाली ना त्याची.
वाढ झाली म्हणजे उत्पादन जे काय क्षमता आहे ती वाढली झाडाची, झाडाची ग्रोथ पण चांगली झाली आणि झाड हिरवेगार आहेत.
हो, उत्पादन वाढले. वाढली वाढली. ग्रोथ पण चांगली झाली.
तुम्हाला कशी माहिती कळाली याच्याबद्दल, SCT वैदिक सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीबद्दल?
हिरवेगार झाले. आपले म्हस्के पाटला, हा ते मित्र, हा त्यांनी वापरायला सांगितलं.
बरं, म्हणजे त्यांनी वापरायला सांगितलं का?
म्हणजे पहिला डाळिंबाचा अनुभव आहेच ना मला.
बरं बरं बरं. हा, तुम्ही तुमचा अनुभव सांगत होता डाळिंबाचा.
हा हो, डाळिंबाचं पण डाळिंबाला पण 2000 झाडं होते माझे.
डाळिंबामध्ये काय अनुभव आहे तुम्हाला? हो.
तर 2000 झाडामध्ये तुमचं सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरली, 55 टन माल निघाला होता माझ्या.
बर. 55 टन किती एकर मध्ये?
55 टन माल 5 एकरमध्ये.
5 एकरात 55.
अरे बापरे, म्हणजे ते किती वर्ष झाड होते ते?
त्यावेळेस 8 वर्षाचे झाड होते.
8 वर्ष झाड होते. म्हणजे एवढं चांगलं उत्पादन ऑलरेडी तुम्ही काढलेलं आहे.
काढलेले आहे, काढलेले.
तेव्हापासून तुम्ही युजर, म्हणजे जुने युजर होते तुम्ही. किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती?
जुने जुने जुने. ते आता 5 वर्ष तर झाले त्याला.
बर बर. म्हणजे
2017 मधले.
म्हणजे जवळपास 5 वर्षापासून तुम्ही वापरताय. तुम्ही अनुभव आहे तुम्हाला, असं नाही की नवीन नाही तुम्ही.
अनुभव आहे ना, अनुभव आहे.
फक्त तुम्ही आंबा पिकामध्ये ह्या वर्षी वापरलं, याच्या अगोदर वापरलं नव्हतं.
हा, डाळिंबाला वापरलं.
डाळिंबाला वापरलं होतं. बर, तर डाळिंबाला कसे रिझल्ट होत तुम्हाला?
आणि इथून चांगला रिझल्ट होता. म्हणजे झाडांचं कॅनॉपी,
हो,
मला शायनिंग वगैरे.
मालाची शायनिंग, म्हणजे सगळं एकच नंबर, एक नंबर क्वालिटीचा माल म्हणजे हा काढलेला आहे.
चांगली होती, काढलेलं आहे तुम्ही, त्याच्यामुळे तुम्ही आंब्याला पण वापरलं.
हा, आंब्याला आता इथून पुढं कायमस्वरूपी 10 वर्ष राहू, 20 वर्ष राहू, टेक्नॉलॉजी सॉइल चार्जरच वापरणार आहे 100%, 100%.
हो, इथून पुढे 100%.
आणि दुसऱ्यांना पण, मित्र कंपनीला पण सांगणार आहे, रासायनिक खतापेक्षा हे सेंद्रिय खताचा वापर केला तर चांगलंच राहील कधी पण.
बर, हा, वापरायला वैदिक खत, बरोबर आहे. म्हणजे हे वैदिक कधी पण चांगलंच आहे,
हा, आणि मार्केट सुद्धा सेंद्रिय खतामुळं मार्केट सुद्धा चांगलं राहतं.
चांगलं राहतं, घेऊन जातात.
घरी येऊन लोक आपलं, हा, आपलं स्वतःचं मार्केट तयार होतं.
बरोबर आहे. तुम्ही डायरेक्ट इथं बोर्ड लावून विकू शकता SCT वैदिकचे.
बोर्ड लावायची गरज नाही, मी फक्त व्हॉट्सअपला, फेसबुकला टाकून देत असतो.
तुमच्या ऑलरेडी ओळखी आहेतच. आता तुम्ही सर सांगत होते की तुमच्या गावामध्ये मोठं संकुल आहे, म्हणजे कॉम्प्लेक्स आहे मोठं.
ऑलरेडी आहेच आहेच आहेच. हो, मोठं मोठं संकुल आहे आहे.
म्हणजे ऑलरेडी आता एवढं मोठं काम आहे म्हणल्यावर तुमच्या ओळखी आहेत,
ओळखी आहेत. आपलं 10-20 खेड्यामध्ये आपण जवळजवळ 600-700 शेततलाव पण केलेले आहेत.
काम केलेलं आहे तुम्ही.
हो, 2 पॉकलँड होते, 2 JCB होते
JCB Poclain वगैरे होतं त्यांचं.
मग तुमचा जनसंपर्क चांगला आहे,
माझ्याकडे. तेच.
जनसंपर्क चांगला आहे.
हा, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
तुम्ही आरामशीर करू शकता.
हो
तुम्ही इथं जरी स्टेटसला जरी ठेवलं, नंबर सेव्ह असले, शेतकरी येऊन घेऊन जातील, ग्राहक
हो, जागेवर ग्राहक येऊन, जागेवर घरी येऊन घेऊन जातात आपल्या
जातात ना.
घेऊन जातील,
गावामध्ये. सॉइल चार्जर जेवढे फळबागधारक वापरत असेल ना, त्यांची क्वालिटी एकच नंबर राहणार आहे, रासायनिक खतापेक्षा पण.
राहणार. बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला अनुभव ह्या वर्षी आलाय,
हा, ह्या वर्षी नाही, मग याच्या 5 वर्षापासून अनुभव आहे मला.
5 वर्षापासून आलेला आहे. बरं बरं
फक्त आंब्याला चालू चालू वर्षी वापरलंय मी.
बरं. तर एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे सर. तुमचा काय अनुभव आहे सर या बागेविषयी? तुम्ही आलेले इथं 2-3 वेळा.
काय मागच्या वर्षीपेक्षा आहे ना फळांची संख्या जास्त आहे, झाडाला कनोपी चांगली आहे, म्हणजे पानाचा कलर पण चांगला आहे.
हा, बर.
आणि मग आता ह्या वर्षीपासून ते पूर्ण SCT वैदिकवरच वापरायचं त्यांचा प्लॅन आहे.
प्लॅन आहे 100%.
100%.
100% SCT.
रासायनिक खत वापरायचंच नाही,
बरं, आता इथून पुढे काहीच नाही वापरायचं.
काहीच नाही, काहीच नाही,
बरं, तर खूप चांगला अनुभव आहे सर आंब्यामध्ये पण तुमचा, आणि तुम्ही जुने युजर आहे त्यामुळे तुम्हाला जास्त काही सांगायची गरज नाही.
सांगायची गरज नाही.
आता इथून पुढे तर तुम्ही 100% याच्यामध्ये उतरणार आहेत. तुम्हाला ते माहिती कोणाकडे मिळाली?
मस्के पाटलाकडे.
बरं, तर सर तुम्ही या भागामध्ये कामकाज बघता, तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि आपल्या माहिती केंद्राचं नाव सांगा.
माझं नाव प्रकाश अंबादास मस्के. माझं तिसगावमध्ये शेवगाव रोड प्रगत कृषी विकास भांडार नावाने शॉप आहे आणि माझा नंबर आहे 9423390095.